बहुचर्चित व वर्षानुवर्षे प्रतीक्षेत असलेल्या भिवंडी-वाडा महामार्गाचे काम अखेर सुरू झाले. मात्र सदरचे काम हे अत्यंत कासव गतीने सुरू असून सदरचे काम हे ईगल कंपनीस दिल्याचे समजते. या कंपनीकडून हा मार्ग गेल्या महिन्यापासून खोदलेल्या अवस्थेमध्ये आहे. या महामार्गाच्या कामाचा दर्जा, गुणवत्ता राखून काम जलदगतीने होण्यासाठी भाजपा अभियंता सेल महाराष्ट्र कोकण विभाग सहसंयोजक इंजिनियर मंदार लेले यांनी भिवंडीचे तहसीलदार अभिजित खोले यांना निवेदनाद्वारे मागणी केली. निवेदनाच्या अनुषंगाने तहसीलदार अभिजित खोले यांनी त्यांच्या दालनात सार्वजनिक बांधकाम अधिकारी व भाजपा अभियंता सेलचे सहसंयोजक मंदार लेले यांची बैठक बोलावली. या बैठकीत तात्काळ रस्त्याचे काम जलदगतीने सुरू करण्याचे आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आले आहे. भिवंडी ते वाडा महामार्गावर बोरपाडा, पारोली, महापोली, अंबाडी, दुगाडफाटा अशा विविध ठिकाणी एका बाजूचा रस्ता खोदून ठेवल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच रस्त्यावरील माती, धुळीमुळे नागरिकांना आरोग्यविषयक समस्या देखील उद्भवत आहेत. सुरू असलेले खोदकाम निवेदनानुसार होत आहे किंवा नाही, तसेच कामाचा दर्जा याबाबत संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता याकडे कानाडोळा करत असल्यामुळे शासनाचे करोडो रुपये पुन्हा वाया जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याने नुकत्याच तयार झालेल्या कॉन्क्रीटच्या रस्त्याला तडा गेलेले दिसून येत आहेत. त्यावर योग्य ती संरचनात्मक चाचणी करून संबंधित कंत्राटदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी भाजपा अभियंता सेल कोकण विभागाचे सहसंयोजक इंजिनियर मंदार लेले यांनी केली आहे.
बैठक जो भिवंडी अंबाडी रस्त्याचं काम चालू आहे त्याची जी दुर्दशा आहे त्या दुर्दशेबद्दल बैठक होती. सन्मान्य तहसीलदार साहेबांना मी स्वतः निवेदन दिलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टी इंजिनियर सेलचा कोकण विभागाचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे. आम्ही निवेदन दिलं होतं, त्या अनुषंगाने साहेबांनी मीटिंग लावली. पी डब्ल्यू डीचे पदाधिकारी या मीटिंगला उपस्थित होते आणि या रस्त्यात सगळे जे विषय महत्त्वाचे होते त्याच्यावर चर्चा झाली आणि या मीटिंगच्या अंती आम्हाला अशी कमिटमेंट मिळालेली आहे पी डब्ल्यू डीकडनं की येत्या दहा दिवसात तो रस्ता मोटरेबल होईल. आम्ही जे मुद्दे उपस्थित केले ते असे होते की या रस्त्याला जर निधी मंजूर झाला आहे तर या रस्त्याचं टेंडर पास झालं आहे, असं असताना महिने उलटून गेले तरी या रस्त्याचं काम सुरू झालेलं नाही आहे. दुसरा मुद्दा असा आहे की रस्ता कुठल्याही ठिकाणी खोदला जातोय, अचानक काम बंद केलं जात आहे, अनेक ॲक्सिडेंट होत आहेत आणि या या सगळ्या गोष्टींना जबाबदार असलेले अधिकारी आणि कंत्राटदार यांच्यावर सरकारने गुन्हे दाखल केले पाहिजेत. कारण आमची पोरं बाळं मरताना आम्ही यापुढे बघू शकणार नाही. अंबाडी म्हणजे वाडा ते भिवंडी या रस्त्यावर अनेक अपघात झालेत आणि अनेक लोकांचे बळी गेलेत आणि उघड्या डोळ्यांनी ते यापुढे आम्ही बघणार नाही.
नेमकं मेजर काय समस्या ठिकाणी सध्या उद्भवत
मेजर समस्या अशी आहे की आत्ता तो रस्त्याचा अस्तित्वातील जो रस्ता आहे त्याची देखरेख कोणीही करत नाहीये. टेंडर पास झालंय तर त्या टेंडरमध्ये दिलं गेलेलं आहे की जो अस्तित्वातील रस्ता आहे तो पण मोटरेबल ठेवणं गरजेचं आहे. रस्ता होणार आहे म्हणून आपण महिनोन महिने तो रस्ता तसाच ठेवू शकत नाही, त्यामुळे तो आत्ता तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी करून तो मोटरेबल करणं गरजेचं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे त्या एरियातला. त्यानंतर जी कामं चालू आहेत त्याच्या क्वालिटी कंट्रोलकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. रस्त्याची क्वालिटी कोणीही बघत नाही आहे आणि पंधरा पंधरा दिवसात रस्त्यांना भेगा जात आहेत आणि ते रस्ते पुन्हा खराब होत आहेत सगळे.
आज बैठकीमध्ये काय पी डब्ल्यू डीचे अधिकारी देखील आले होते, काय आश्वासित केलं गेलं?
पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन केलंय की ते पुन्हा काही दिवसांनी मिटिंग लावणार आहेत. त्या मिटिंगमध्ये ते पूर्ण रोडमॅप की या रस्त्याचं रिपेअरिंग कसं होईल, कशा स्वरूपात, कुठल्या पट्ट्यांमध्ये होईल, ते ते आम्हाला सगळं देणार आहेत. आणि त्या मिटिंगच्या आधी जो अस्तित्वातील रस्ता आहे तो मोटरेबल करून त्याची डागडुजी केली जाणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
अ, प्राथमिक स्वरूपात आज या ठिकाणी बैठक पार पडली, त्याची पुढची आपलं काय?
आता आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही आत्ता शांततेने हा सगळा विषय हाताळतोय. जर इथे काही दुर्घटना घडली, जर इथे काही लक्ष दिलं गेलं नाही तर यापुढे जन आंदोलन केलं जाईल आणि वरच्या स्तरावर हा विषय नेला जाईल.